नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी या ठिकाणी बनवले आहेत आळूची भजी. चला तर आपण याची त्या बघूया यासाठी आपण काय तयारी केली आहे. या ठिकाणी मी आळूचे पानं स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर पोळपाटावरती याच्या शिरा अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला जे घशामध्ये चुरचूर करताना आळूच्या पानाने ते होणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी बारीक पाने चिरून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी सर्व पाने चिरून घेतली आहेत. आता यामध्ये टाकायचे आहे आपल्याला सगळ्यात अगोदर मीठ, त्यानंतर थोडेसे लाल तिखट, या ठिकाणी थोडासा ओवा पण टाकला आहे, त्यानंतर धने पावडर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला लागेल तसे बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर बेसन पीठ हे सर्व पानांना व्यवस्थित लावून घ्यायचे आणि त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे. आपण भज्याचं पीठ ज्या प्रकारे मळतो त्याच प्रकारे हे पण मळायचं आहे, पण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, म्हणजे पानांना फक्त पीठ लागलं पाहिजे अशा प्रकारे. कमी पडलं म्हणून मी इथे थोडंसं पीठ आणखीन ॲड करत आहे. अशा प्रकारे हे पीठ मळून झाले आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. ही लोखंडाची कढई आहे त्यामुळे याचा कलर असा दिसत आहे. या ठिकाणी तेल अगदी गरम झाले आहे. आता हे भजी सोडून घेऊयात. तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर थोडासा लालसर रंग येईपर्यंत याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. रेसिपीचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आणि स्टिचिंगचेही व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही भजी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. नेहमी आळूचे पानं करून खाण्यापेक्षा अशा प्रकारे ही आळूच्या पानाची भजी होऊ शकतात आणि खूप छान कुरकुरीत असे भजी होतात. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहेत ते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.